महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी बांधवांनो, आज दोन जून दोन हजार पंचवीस वार आहे. मित्रांनो, आजचा सोमवार. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कसं असणार पुढील दहा दिवस वातावरण याचा आपण घेतलेला महत्त्वाचा आढावा. राज्याच्या बहुतांश भागात पुन्हा होणार मुसळधार पावसाला सुरुवात. शेतकऱ्यांनी पेरणीचा योग्य कालावधी कोणता, कधी पेरणी करावी याचा आपण घेतलाय आढावा. शेतकरी मित्रांनो, तीन चार पाच तारखेपर्यंत आपण जर पाहिलं तर कोकणाचा काही भाग वगळता राज्याच्या इतरत्र भागामध्ये हलक्या काही सरी पडतील, मात्र सध्या पावसाची शक्यता खूप कमी आहे. काही भागामध्ये साधारण पाऊस होईल. सहा सात तारखेपर्यंत देखील राज्याच्या सर्वच भागामध्ये आपणाला खूप मोठ्या स्वरूपात पावसाची शक्यता नाही आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीसाठी योग्य कालावधी समजावा. परंतु आपण जर पाहिलं तर पाच सहा सात या कालावधीमध्ये काही मध्य महाराष्ट्राच्या, मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता देखील आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिवच्या काही भागामध्ये सहा सात तारखेला पाऊस देखील पडू शकतो. तत्पूर्वी हा पाऊस मोठा जरी नसला तरी शेतकऱ्यांची पेरणीची खोळंबी तो करू शकतो अशी शक्यता आहे. सहा सात आठ तारखेपर्यंत आपण जर पाहिलं तर पाऊस कमी जास्त प्रमाणामध्ये कोसळेल. पाऊस नसणार असे काहीच नाही, परंतु पाऊस येणार. पाऊस मध्यम, काही ठिकाणी जोरदार अशा स्वरूपात राहील. मात्र मित्रांनो, आठ नऊ तारखेपासून राज्याच्या सर्वच भागातलं वातावरण पूर्णपणे बदलतंय आणि बदलत्या वातावरणाचा महाराष्ट्रावरती खूप मोठा परिणाम रविवार आठ तारखेपासूनच होऊ शकतोय. राज्याच्या सर्वच भागामध्ये साधारणतः अकरा बारा तारखेपासून पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनी याची काळजी घ्यावी. आज दोन तारीख आहे. मधल्या आठ दिवसांच्या कालावधीमध्ये काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. मात्र बारा तारखेपासून महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ या सर्वच भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस अतिशय जोरदार कोसळेल. ज्या प्रकारचा पाऊस मे महिन्यामध्ये झाला तशाच प्रकारच्या पावसाची काही अपेक्षा शेतकऱ्यांना अजूनही आहे. मात्र तो पाऊस साधारणतः ते बारा तारखेपासून राहील. बारापासून ते सोळापर्यंत पावसाचे दमदार वातावरण सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी देखील होऊ शकते. हा आपला प्राथमिक अंदाज आहे. याच्यामध्ये बदल देखील होऊ शकतो. मुंबईचा आसपास प्रदेश या भागामध्ये, पुण्याचा भाग असेल काही, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये अतिवृष्टीची नोंद साधारणतः पहिल्यांदाच आपण करत आहोत. चौदा, पंधरा, सोळा या तीन दिवसामध्ये साधारणतः आठ दिवसांच्या फरकाने आपण हा अंदाज व्यक्त करतोय. त्यामुळे याच्यात बदल देखील होऊ शकतो. परंतु मुंबईला पुन्हा एकदा जोरदार फटका बसणार असल्याचं दिसतंय. त्यामुळे धुवाधार पावसाची बॅटिंग मुंबईत पाहायला मिळू शकते. हा एक महत्त्वाचा अंदाज शेतकरी बांधवांनी आपल्या जवळ ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या शेतीची संपूर्ण मशागतीची कामं करता यावी. परंतु पंधरा तारखेनंतर हे वातावरण साधारणतः उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर विदर्भ, उत्तर मराठवाडा या दिशेने जाऊ शकतं असा आपला प्राथमिक अंदाज आहे. त्या अंदाजामध्ये थोडाफार जर बदल झाला तर आपण नक्कीच दहा तारखेच्या अंदाजामध्ये सविस्तर आपण तो आढावा घेणार आहोत. मात्र सध्या तरी महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये पाऊस कमी अधिक प्रमाणात राहील, काही ठिकाणी पाऊस नसणार आहे. परंतु मध्यंतरी सहा सात तारखेपासून राज्याच्या काही भागात पाऊस कोसळू शकतो. मित्रांनो, हे होते आजची शेतकऱ्यांसंबंधीची महत्त्वाची ताजी बातमी. शेतकरी बांधवांनी आपल्या मशागतीची कामे करून घ्यावी. धन्यवाद.